स्वीटी कुठे गेली स्वीटी? शुभ संध्याकाळी टू फॅमिली. आज आहे आमच्याकडे हळदी कुंकू. हे बघा, हळदी कुंकुम आहे. हे बघा फुलं. मिठू सर्वांना मिठचा. आता मी साडी नेसली आहे काळीवाली. आणि हा कोण आहे? ओढणी पण घेतली आहे. कोण आहे माझ्याकडे? जरा पण ऐकत नाही, मला कामच करून देत नाही. काय झालं तुला? का नखरे करतो तू? का नखरे का करतो तू एवढा? का नखरे करतो? या हळदी कुंकवाला या, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याकडे कुणी भांडू नका. आई याच्या हळदी कुंकू आहे ग. पबी गायची पबी. हम्म, आईची हळदी कुंकू आमच्या. पिटू माऊली, पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. जा आता तू गप्प बसशील, आता गप्प बसशील. हम्म, आता सर्वजण येतील हा. सर्वांना बायकांना बोलवले हळदी कुंकवाला. तुम्ही पण या सर्वांनी. चला बाय बाय, टाटा. स्वीटी, आज मी बनवते पावभाजी आणि डॉगीचा भात. हा पावभाजी बनवणार आहे. माऊला भूक लागली आहे, माऊ आलाय. चला माऊला ममुम द्यायचं आहे आता. काय झालं? काय आलं बाबू? काय आलं बाबू? मम्मी मम्मी कुठे गेली मम्मी? हा म्याव म्याव म्याव. हा मम्माचा म्याव म्याव आलाय. हा मम्माचा मिठू म्याव म्याव. मम्माचा मिठू म्याव म्याव. गरम झाला मला बघ. कमी तू बघतोय. हम्म. सिटी सिटी कस झोपली खुर्ची खाली. सिटी झोपली खुर्ची खाली. आई आई दमले रे दमले आज, दमले रे दमले आज. हाय आई ग, मदत करायला कोण नाही मला, पोरगी नाही. <laughs> पोरगी आहे ती पण कामाची नाही. स्वीटी माझी पोरगी आहे पण कामाची नाही. काय काम नाही करत ती, फक्त ओरडत राहते मम्मीला. आणि हा एक पोरगा मम्मीचा. छोटी पोरं असती तर चार घरात सांगून तरी आली असती, पण पोरं पण झाली आहे मोठी, डोंगरा एवढी, काम करायच्या उपयोगाची नाहीत ती आता. अरे देव बाप्पा, एका पोरान जरासं काम करून गेलाय माझा. आज घरी आहे. पबी दिदू दिदू, ए दिदू, ए दिदू, ये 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 ये. दिदू आली बघ, दिदू आली बघ, ओ दिदू आली. संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना गोड गोड शुभेच्छा. चला बाय बाय, टाटा. आता सर्वजण येणार आहेत म्हणून मी तयार करून बसले आता. अजून पावभाजी बनवायची आहे. बाय बाय, टाटा. बोल बाय, बाय बाय बोल, बाय बाय बोल ना, बोल आधी बाय बाय बोल, बाय बाय. मम्मी बोल, मम्मी हो दिदू.
मम्मी मम्मी मी तू आहे मम्मी. आता दिदू आली बघ, आता दिदू येणार आहे. आली दिदी, आली दिदी, आली दिदू, आली दिदू. शाकल्यांच्या मम्मीने गजरा घातलाय बघ. बाई काया पकाल बाई, मम्मीने काय घातलंय बाबू. नको नको. दिदूचं काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे? चला बाय बाय टाटा. कालच साडी घेतली आहे, किती रुपयाची असेल ते सांगा. काल साडी घेतली ही रात्री आणि फक्त फॉल बिडिंग करून घेऊन आले बस. चला हे मिठू गुंडी घ्यायला लागते मला वरती, येडा नुसता. मम्मी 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 चला बाय बाय टाटा, शुभरात्री to family, bye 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 bye.